नमस्कार. मला आज थोडंसं काही शब्दांचं ज्ञान आपल्या समोर मांडावं वाटतंय, म्हणून मी आलोय. खरं तर म्हणजे तुम्हाला अजर हा शब्द माहिती आहे ना, म्हणजे जो जर होत नाही तो, जिथे जरत्वाचा म्हातारं होण्याचा अभाव असतो तो अजर. अमर, जिथे मृत्यूचा अभाव आहे, मृत्यू नाही आहे तो अमर. जिथे वैधता नाही आहे, वैधतेचा अभाव आहे ते अवैध. जिथे राजकीय व्यवस्थेचा अभाव आहे ते अराजक, व्यवस्थेचा अभाव आहे. जिथे ज्ञान नाही आहे, ज्ञानाचा अभाव आहे ते अज्ञान, बरोबर आहे ना. जिथे विश्रांतीचा अभाव आहे, विश्रांती नाहीच आहे ते अविश्रांत, अविश्रांत मेहनत. जिथे मोजण्याचाच शक्य नाही ते अनंत. जिथे संविधानिक नियमांचा अभाव आहे ते असंवैधानिक. कळलं? जिथे अभाव आहे त्याला जोडून अ हा शब्द येतो. इथपर्यंत तरी आपल्याला कळलं असेल. आता मला तुम्हाला एक नाव, एक व्यक्ती दाखवायचा आहे, त्याचं नाव आहे अविमुक्तेश्वरानंद. यातला विमुक्तेश्वरानंद या नावातल्या विमुक्त, आनंद, ईश्वर, म्हणजे विमुक्त, ईश्वर आणि आनंद, कदाचित या तीनही गोष्टींचा अभाव जिथे आहे त्याला अविमुक्तेश्वरानंद म्हटलं जातं की काय, असा माझ्या समोरचा साधा सरळ प्रश्न आहे. तुम्ही कमेंट बॉक्समध्ये याचं उत्तर नक्कीच द्याल. स्वतःला शंकराचार्य म्हणून घेणारा हा व्यक्ती, मी पुन्हा जाणीवपूर्वक शब्द वापरतोय, स्वतःला शंकराचार्य म्हणून घेणाऱ्या या व्यक्तीच्या विषयी माझ्या मनात तीळ मात्र आदर नाही. डिस्क्लेमर सुरुवातीला देतो. अविमुक्तेश्वरानंद या व्यक्तीच्या मनाविषयी शंकराचार्य म्हणून, एक हिंदू म्हणून माझ्या मनात तीळ मात्र ही आदराची भावना नाही, म्हणूनच या भावना व्यक्त करायला आपल्या समोर आलो आहे. यांच्या शंकराचार्य होण्यालाच सर्वोच्च न्यायालयाने रोखलं होतं. दोन हजार बावीसचा हा निकाल आहे. न्यायमूर्ती बी आर गवई आणि बी व्ही नागरत्ना या दोघांच्या पीठाने यांच्या पट्टाभिषेकाला, शंकराचार्य म्हणून होणाऱ्या पट्टाभिषेकालाच कायदेशीर कारणामुळे रोखलेलं होतं. मी दोन बातम्या दाखवतोय जवळजवळ. या सगळ्या बातम्यातून आपल्याला त्याचा अंदाज येऊन जाईल की या व्यक्तीच्या विषयीचे वाद किती आहेत.
आता या माणसाची प्रवृत्ती तुम्हाला दाखवतोय. शंकराचार्य हे हिंदू धर्माच्या सर्वोच्च नेत्यापैकी एक आहेत. नेते हा शब्द मी राजकीय या अर्थाने वापरत नाही, सर्वोच्च व्यक्तीपैकी एक आहे जिथे अंतिम शब्द मानला जातो. आदि शंकराचार्यांनी चार पीठांची स्थापना केली, त्या चार पीठापैकीच्या एका पीठाचे शंकराचार्य असल्याचा दावा हे अविमुक्तेश्वरानंद करतायत, जिथे मुक्ती, ईश्वर आणि आनंद या तीनही गोष्टीचा अभाव आहे. चला जरा आता नीट तपशीलवार बघूया, म्हणजे तुमच्या लक्षात येऊन जाईल. या महोदयांचा एक ट्विट दाखवतो. यांना देशाचं अजून एकदा विभाजन करायचंय. म्हणजे आधी मुसलमान आणि हिंदू यांच्यासाठी पाकिस्तान आणि भारत हे दोन देश बनले. पुढे पाकिस्तानचे बांगलादेश आणि पाकिस्तान असे दोन तुकडे झाले. भारत हा तिसरा देश बनला. दोन मुसलमानांच्यासाठी, एक हिंदूंच्यासाठी असे तीन देश झाले. आता या महोदयांना सनातनी हिंदूंनी मुसलमानांना नीट वागवलं नाही तर सनातनींच्यासाठी वेगळा देश करावा. अरे काय बोगसगिरी चालली का काय अविमुक्तेश्वरानंद? लक्षात ठेवायचं अविमुक्तेश्वरानंद, कोणत्याही धर्माच्या आधी आम्हाला राष्ट्र महत्वाचा आहे, कारण राष्ट्रधर्म आमच्यासाठी सर्वोपरी आहे. आणि आम्ही ज्या हिंदू धर्माचे अनुयायी आहोत त्या हिंदू धर्मात राष्ट्रधर्मच सर्वप्रथम मांडला आहे. या भूमीचे तुकडे करून पुन्हा नवराष्ट्र निर्मितीच्या गप्पा हा अविमुक्तेश्वरानंद मांडणार असेल ना, तर आम्ही जो या देशाचे तुकडे करण्याची भाषा करतो त्याच्या देहाचे टंगडे तरी बाजूला काढून ठेवल्याशिवाय राहणार नाही. लक्षात ठेवायचं अविमुक्तेश्वरानंद, देशाचे तुकडे करण्याची भाषा करायची नाही. आणि शंकराचार्यांनी धार्मिक गुरुनी धार्मिक गुरुसारखं वागलं पाहिजे, राजकीय नेत्यासारखं नाही. यांना एका ठिकाणी मरणाचा हल्लाय, मरणाचा हल्लाय आणि तो काळ आहे उत्तर प्रदेशामध्ये जेव्हा अखिलेश यादवच्या समाजवादी पार्टीचं सरकार होतं, त्या अखिलेश यादवच्या पोलिसांनी उत्तर प्रदेशात यांना मरणाचा हल्लाय. जरा व्हिडिओ बघा.
बघितला? या व्हिडिओ नंतर तुम्हाला दृश्य, आता काही मी अजून फोटो दाखवतो ते बघून घ्या. या व्हिडिओ नंतर तुम्हाला दिसतंय ते आहे अखिलेश यादवनी उत्तराखंडातल्या हरिद्वारमध्ये यांची भेट घेऊन त्यांच्याशी गुलुगुलू गप्पा मारल्या. लाज वाटत नाही? ज्यांच्याकडून फटके खाल्लेत, घाबरून घाबरून एका इलेक्ट्रिकच्या खांबाला चिटकून उभा राहिले होते, त्यांच्या सोबत पुन्हा गप्पा मारत बसून काय तोडपाणी करायला काय वाटलं नाही? याच्या वर एवढ्यावर भागत नाही. मी तुम्हाला काही या माणसाला कोण कोण भेटतं ते दाखवतो. आंदोलनजीवी मेधा पाटकरांच्या सोबत हे दिसतायत, त्यासोबतच सोनिया गांधी यांचा आशीर्वाद घेताना दिसतायत, त्यासोबत प्रियंका गांधी यांचा आशीर्वाद घेताना दिसतायत. म्हणजे अजून एक अजून एक राहिलं, दिग्विजय सिंग मध्य प्रदेशातले पराभूत उमेदवार, माजी मुख्यमंत्री, ते यांचा आशीर्वाद घेताना दिसतायत. म्हणजे हे अखिलेशला भेटतात, दिग्विजयला भेटतात, काँग्रेसच्या सर्वोच्च नेत्यांना भेटतात, त्यांच्यासोबत वावरतात, यांचे गुरु सुद्धा भेटतात, ज्या गुरूंचे संबंध सुद्धा काँग्रेसशी राहिलेले आहेत. त्यांचे फोटो बघा, ते थेट यांना भेटलेले आहेत, सोनिया गांधींना भेटलेले आहेत, प्रियंकाला भेटलेले आहेत. म्हणजे या सगळ्यांसोबत यांचे संबंध आहेत, अखिलेश सोबत संबंध आहेत, यांच्या राजकीय भूमिका स्पष्ट आहे. मी तुम्हाला जयाप्रदा यांच्याविषयी मागे एकदा व्हिडिओत एका उत्तर प्रदेशातल्या मुस्लिम खासदारानं सं भाषण करताना बोललेलं वाक्य आठवतो तुम्हाला. जयाप्रदा आता संघाच्या राहिल्या आहेत, त्यांच्या कपड्याच्या आतून खाकी चड्डी दिसत होती वगैरे वगैरे, हे सगळं वाक्य बोलले होते. आणि मग दुसरं वाक्य होतं याच मुस्लिम खासदाराचं संसदेतलं, ज्या पीठासीन अधिकाऱ्याला उद्देशून बोललं होतं. पीठासीन अधिकारी म्हणाल्या होत्या, इकडे तिकडे बघू नका, माझ्याकडे बघून बोला. आणि ते म्हणाले होते, मैं आपको ही देख के बात कर रहा हूं. आणि ते जे शेरो शायरी उच्चारली होती ती तुम्हाला दाखवतो, ऐकून घ्या.
तू इधर उधर की ना बात कर, ये बता के काफिला क्यों लुटा। तू इधर उधर की ना बात कर, ये बता के काफिला क्यों लुटा।
आप भी इधर देखकर बात कीजिए, उधर मत देखिए, गड़बड़ हो जाएगी।
मुझे
आप इधर बात कीजिए.
मैं तो आपको इतना देखूं कि आप मुझसे कहें कि नजर हटा लो.
जी नहीं नहीं नहीं, ये नजर हटाना नहीं, मैं मेरे तरफ करके बात कीजिए.
मुझे तो आप अध्यक्ष महोदया, मुझे तो आप यूं भी इतनी अच्छी लगती हैं, इतनी प्यारी लगती हैं कि मैं आपकी आंखों में आंखें डाले रहूं, ये मेरा मन करता है.
मैं छोटी बहन हूँ इसीलिए.
मैं तो कभी ना नजर हटाऊं आपसे.
जी जी, धन्यवाद, धन्यवाद.
आप इतनी अच्छी जगह बैठी हैं.
ऐकलत? आता या माणसासोबत सुद्धा, म्हणजे महिलांचा अभद्र भाषेत अपमान करणाऱ्या माणसांच्या सोबत सुद्धा हे या जगद्गुरु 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 शब्द वापरत नाहीये मी, हे जगतगुरु, राजकीय माणसावर जगणारे जगतगुरु आणि त्यांची त्यांचे काय गुरु, त्यांचे गुरु, नुसते हे जगतगुरु आणि जगतगुरूचे डबल जगतगुरु, हे दोघंही दिसतात हे विसरू नका. आता सनातन्यांच्या सोबत सनातन्यांच्या सोबत असल्याचा दावा करणाऱ्या या माणसाला, या माणसाच्या गुरुला मी तुम्हाला दाखवतोय, बघून घ्या. हे फादर के के पॉल या फादरकडून आशीर्वाद घेताना या महाराजांचे गुरु आहेत, अविमुक्तेश्वरानंदाचे गुरु आहेत. बघितलं म्हणजे हा, आणि बातमी येते हिंदूंच्या शंकराचार्याला येशूच्या नावाने आशीर्वाद देणारा फादर, आणि हे आमचे शंकराचार्य व्हायला निघालेत. हो, जिथे तुम्ही फादर मिशनऱ्याकडून आशीर्वाद घेतले ना, तिथेच खरा विश्वासघात झाला. तुम्ही विश्वासघाताच्या अपेक्षा आम्हाला करू सांगू नयेत, अजिबात सांगू नयेत. विश्वासघात कशाला म्हणतात हे तर तुम्ही आम्हाला सांगूच नये. अहो, ज्या स्टॅलिनची भेट घेऊन उद्धव ठाकरेंनी स्टॅलिनना हिंदूंनी संपवले पाहिजे असं विधान केलं होतं, त्याच्यासोबत जाऊन बसणाऱ्या उद्धव ठाकरेंना तुम्ही सनातनी म्हणता, याच्यापेक्षा वाईट गोष्ट कोणती? दोन हजार एकोणीसला पूर्ण बहुमत मिळाल्यावर सनातन्यांच्या मतांचा अनादर करणाऱ्या उद्धव ठाकरेंना तुम्ही सनातनी सर्टिफिकेट देता, कशाला वाटत फिरताय अविमुक्तेश्वरानंद सर्टिफिकेट? तुम्ही शंकराचार्य असल्याचा जराही आनंद अथवा आदरभाव मनात नाही. म्हणूनच या विमुक्त ईश्वर आणि आनंद नसलेल्या माणसाला मी शंकराचार्य मानायला तयार नाही. नमस्कार.